नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 18/8/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक ही जास्त प्रमाणात आलेली होती. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 170 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, काही वक्कल 2300-2400 रुपये गेलेले आहेत, क्वचित वक्कल. तर पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 6850 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, तर सरासरी दर 1700 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, लासलगावमध्येही कांदा मार्केट थिरावलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.